गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 4 वाजून 43. तारीख आहे 29 डिसेंबर, 29 सप्टेंबर. तर CNG बघा एवढा आहे. आपण CNG भरू आणि बघू आज आपली सुरुवात कोण करत. आपण लवकर निघालो. आपण आलो रेल्वे स्टेशनला, प्लॅटफॉर्म नंबर 6ला कस्टमरला सोडले. 166 रुपये दाखवले होते, पण कस्टमरला 165 पेमेंट दाखवलं. कस्टमरने 20 रुपये एक्स्ट्रा केलेत, 180 रुपये केलेत आणि आपल्याला 158 रुपये दिलेत. एक राईड पडते बघू. ओलाकडनं राईड भेटली आपल्याला स्टेशनची, सॉरी, स्टेशनवरनं राईड भेटली. फेज 1पासनं थोडंसं पुढं, सर्कलपासनं पुढं फिनोलेक्स कंपनी इथं सोडले. 324 रुपये कस्टमरचं बिल झाले एक 20 किलोमीटरचे. 36 मिनटं लागले आपल्याला सकाळी आणि टाईम झाला 6 वाजून 6 मिनटं. गाडी चालली 38 किलोमीटर आणि 300 रुपये आपल्याला भेटलेत. तर आता इथनं उबेर आणि रॅपिडो चालू करतो सगळे आणि जो आपल्याला बाहेर काढेल, व्यवस्थित रेट देत देत असेल, त्याची आपण राईड एक्सेप्ट करू. हिंजवडीपासून आपल्याला उबेरची राईड आली. घ्यायची नव्हती मला ही राईड, पण स्टेशनची होती, सो मी घेतली. 204 रुपये आपल्याला दिलेत या एकूण 18 किलोमीटरचे, कारण राईड नव्हती पडत. मग नंतर रॅपिडो काय वाजलं नाही, ओला पण वाजलं नाही. म्हणजे चला, आता आली आहे स्टेशनची, तिथनं आपल्याला राईड भेटेल. तर आता इथनं 30 कॅब आहे, 26 ते 30, म्हणजे राईड काय लवकर पडणार नाही. सो आपण एअरपोर्टला निघतोय. म्हणजे एक राईड आपली 204 उबेर, 300 रुपये ओला आणि आणखीन एक 158 आपल्याला भेटले आणि 15 रुपये कस्टमरने एक्स्ट्रा दिले. 18, 163 आणि 10, 173 आपल्याला म्हणजे ते राईडचे भेटलेले आहेत. तर बघूया, अर्निंग सांगतो नंतर, टोटल करतो, कारण टोटल नाही केली. तीन आकडे आहेत, तीन एंट्री आहेत. तर ठीक आहे, आता इथनं फ्रेश होऊ आणि आपण एअरपोर्ट साईडला निघू. कुठं राईड पडते बघूया मग. तर आपण स्टेशनच्या इथं थांबलो, फ्रेश झालो, गाडी पुसून घेतली आणि म्हणलं आता आहे तर एक राऊंड परत स्टेशनला मारावं. तर नंबर दाखवला मला 6 ते 10. तर आपण थांबलो, तर राईड काय पडतच नव्हती. जवळपास आपण 20 मिनिटं थांबलो. शेवटी आता पेशन्स लेवल संपली, 7:30 झाले. म्हणलं आता नाही, आता आपण निघूया एअरपोर्ट साईडला. किलोमीटर झाले तरी चालेल, पण वेळ वाया घालवायचं नाही. सकाळी आपण लवकर निघलोय, 4:30लाच निघलोय आज. आज 3:30लाच उठलो होतो मी. मोटर वगैरे करायला लागते सुरू घरची. तर आता तीन राईड एकदम व्यवस्थित झाले आपले. म्हणजे व्यवस्थित नाही पण ठीक आहे, म्हणजे असं उठलो आणि राईड झाली असं झालं, टाइमपास नाही झाला. पण आत्ता जो अर्धा तास टाइमपास झाला त्याच्यात एखादी राईड झाली असते आपली, भलेही रेट कमी पण राईड तर झाली असती. पण राईड वाजलीच नाही. ओला पण नाही आणि उबेर पण नाही, रॅपिडो पण नाही. आणि थांबलो थांबलो आणि कंटाळलो आणि शेवटी निघलोय आता एअरपोर्ट साईडला. तर बघूया आता आज विमाननगर इकडं IT वाल्यांना सुट्टी आहे ना सॅटर्डे संडे, त्यामुळं मग थोडंसं स्लो असतं काम. असंच एअरपोर्ट, स्टेशन अशाच राईड भेटणार आउटसाईडच्या. तर हरकत नाही, ठीक आहे. आपलं 650 675 रुपयाचं काम झालेलं आहे. 677 रुपयाचं काम झालंय आपलं. तर आपण आता येरवड्या ब्रिजच्या इथे आहे. आता इथनं फिरून एअरपोर्ट रोडला बघूया आपल्याला राईड कुठे भेटते. आपल्याला एअरपोर्ट पासून उबेरकडनंच राईड भेटली, हिंजवडीची, गोदरेज एलिमेंट्स. तर कस्टमरचं बिल झालंय 436, 443 आणि आपल्याला दिले 281. म्हणजे बघा 280, 380 झाले 100 आणि 36, 136 रुपये कस्टमरकडनं घेतलेत, 135 रुपये आणि आपल्याला दिलेत 281 रुपये. म्हणजे 13 दुने 26, जवळपास 30% च्या वर आपल्याकडनं रक्कम घेतलेली आहे उबेरवाल्यांनी. तर ठीक आहे, आपल्याला किलोमीटर प्रमाणे दिलेत व्यवस्थित. थोडंसं अजून 10-20 एक रुपये भेटले असते तर व्यवस्थित असतं. आता इथनं आपल्याला एक रिझर्वेशन ट्रिप आली आहे, चालूमध्येच 3 किलोमीटर आधीच आली आणि इथनं 3 किलोमीटर लांब आहे कस्टमर. 9 वाजून 5 मिनिटाची आहे आणि 8:45 झालेत आता. तर चाललोय आपण कस्टमरच्या पिकअप लोकेशनला. 9 वाजून 5 मिनिटाचं दिले त्यांनी टायमिंग. पुणे रेल्वे स्टेशन. 324 रुपये आपल्याला भेटतील त्या राईडचे. समजा वरचे टॅक्स कटला जरी 20-24 रुपये तरी 300 रुपये भेटतील आपल्याला. तर ठीक आहे, इकडे तिकडे फिरण्यापेक्षा तेवढा टाइम होणारच होता आपल्याला. तर आपण चाललोय कस्टमरच्या पिकअप लोकेशनला आणि राईड कंप्लीट झाला तर करतो मग नंतर अपडेट, कारण 96 किलोमीटर गाडी चालली आहे आणि सेम तेवढंच पकडून चला आपलं अर्निंग झालेलं आहे, कारण 10 रुपयेप्रमाणे जर रेट चाललाय आजचा, 10, 11, 12 असेल इथले. तर ठीक आहे, आता ही राईड थोडीशी हे होऊन जाईल आपल्याला, 10-100 रुपये किंवा 70-80 रुपये आपल्याला एक्स्ट्रा भेटतील राईडचे, किलोमीटर प्रमाणे जर हिशोब केला तर. तर ठीक आहे, राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. स्टेशनला जसं कस्टमरला सोडलं तसं आपल्याला लगेचच पिंपळे निलखची 13 किलोमीटरची 200 रुपयाची एक राईड आली. आणि याच्या आधीच्या राईडचे जे 324 रुपये आपल्याला दाखवले होते ते कस्टमरचं बिल फक्त 242 रुपये झालं. आपल्याला 300 रुपये दिलेत उबेरने. उबेरकडनं आपल्याला एक्स्ट्रा आलेले आहेत. आणि ती राईड झाल्यानंतर लगेचच आपल्याला पिंपळे निलखची राईड पडली उबेरकडनंच, 13 किलोमीटरची 201 रुपये काहीतरी दाखवलं होतं. तर कस्टमरचं बिल 192 रुपये, आपल्याला दिलेत 199. तर ठीक आहे, आज उबेर व्यवस्थित देते नंतर नंतर राईड. तर रिझर्वेशन म्हणलं आपल्याला व्यवस्थित रेट भेटला. आणि आता इथनं आपण आहे पिंपळे निलखला, तर जवळपास 1450 रुपयाचं आपलं अर्निंग झाले. 4 काड्या CNG आहे, 134 किलोमीटर गाडी चालली आहे. टाईम झालाय 10 वाजून 14 मिनटं. बघा सकाळी लवकर निघल्याचा फायदा, 4:30ला निघलोय आपण, 1450चं काम आपलं झाले. आता इथनं मी रॅपिडो आणि uber Ola चालू करतो आणि बघूया राईड कोण देते आपल्याला इथं. आता पिंपळे सौदागरपासून आपल्याला राईड भेटली होती एअरपोर्टची, तर आपण लगेच घेतली. हे बघा, हे असे बस सोडतात एरोमॉलला. हे जे कार्ड चालले बघा पुढं पण तुम्हाला दिसेल. इथनं जे पण पिकअप असतात ह्या कॅब अशा ओपन कॅब गोल्फ कोर्टला जे असतात तशा कॅब एअरपोर्टला एरोमॉलला सोडतात कस्टमरला. तर ठीक आहे, आता इथनं आपण बहुतेक घरीच जाऊया किंवा बघू आपल्याकडची एखादी राईड. 3 काड्या CNG आहे. टाइम झालाय 11:45 आणि बघूया आपल्याला आता किती वेळ लागतोय. टोटल केली मी आता, तर आपण सकाळी 4:30 ते आता वाजलेत 12, जवळपास 7.5 तास काम केले आज कंटिन्यू. तर आपलं अर्निंग उबेरच्या 7 राईड 6 राईड आज उबेरला व्यवस्थित काम केले. म्हणजे रेट काही राईडला एकदम नॉर्मल, काही राईडला व्यवस्थित, रिझर्वेशन ट्रिप, त्याच्यामुळे मग ते आपलं मॅनेज झालं. आणि ओलाची एक राईड, रॅपिडो नाही आज. मी सकाळी आठवणीने रॅपिडोचे रिचार्ज मारले, 10,000चं संपलं होतं माझं, तर त्याला एक पण राईड नाही आज आणि बाकीच्यांना सगळ्यांना राईड. तर उबेरचं 1401 आणि रॅपिडो ओलाचं 300. आणि एका कस्टमरने आपल्याला पहिली राईड जी होती ती 15 रुपये आपल्याला जास्त दिले ते, तर 1716 रुपयाचं आपलं काम झालंय. 12 वाजलेत. तर ठीक आहे, बरेच दिवस झाले काम व्यवस्थित नव्हतं. आज आपण डोक्यातच ठेवलं होतं की थोडं व्यवस्थित करू, तर सकाळी आपण लवकर उठलो, लवकर आवरला आणि लवकर निघलो. तर ठीक आहे, असं काम आणखी थोडे. आणि CNG काय परत भरला नाही आपण, तेवढ्या याच्यावरच निघलोय. तर 2 काड्या CNG आहे आणखी. तर ठीक, 501 रुपयाचं CNG गेला असेल, 500 लय तर लय 550 पकडा, बाकी मग आपले. तर ठीक आहे, एक राईड आणखी झाली असती व्यवस्थित एअरपोर्टपासून इथनं, तर नाही. आता इथं एअरपोर्टला एकाला बहुतेक आतमधनं न्यू टर्मिनलपासनं कस्टमर घेतलं होतं, तर तिथनं कधीच कस्टमर घ्यायचं नाही. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की एरोमॉललाच घ्यायचं. तर त्यांनी बहुतेक एजंट होते, माहीत असेल नसेल माहीत नाही, तर त्यांना तिथं अडवलं मग एंट्रीला. आता त्यांच्याकडनं 500 रुपये फाईन ते घेणार आहेत. कमर्शियल गाडीला येल्लो नंबर प्लेटला ते तिकडनं कस्टमर आणू देत नाही.
तर प्रायव्हेट गाडी असेल तर व्हाईट नंबर प्लेटला काय कोण काय बोलत नाही. तर ठीक आहे. आणि आपल्या सोबत एक इन्सिडेंट झाला स्टेशनमध्ये. आपली गाडी 3931 नंबर आहे सेलेरिओ. तर मी कस्टमरला सांगितलं की 3931 नंबर आहे, इथं इथं मी थांबलोय. तर माझ्या मागच एक गाडी सोडून सेलेरिओ 3931, कस्टमर त्या गाडीमध्ये तिकडे गेलं आणि फोन लावून दिला, म्हणजे त्याला OTP वगैरे सांगत होता. तर सेम नंबरची गाडी, फक्त MH passing वेगळी असेल बहुतेक, मी नाही बघितली, पण नंबर सेम होता गाडीचा. तर कोइन्सिडंट की एकाच इथं सेलेरिओ व्हाईट कलर सगळं सेम 3931. हरकत नाही. कॅब मित्र जो कॅबवालेच होते आपले. तर ठीक आहे, आता इथनं आपण निघतोय घरच्या साईडला आणि बघू झोपू थोडंसं, कारण सकाळी लवकर उठलोय. आणि भेटूया डायरेक्ट आता उद्या.